Hey hello friends, welcome to my channel Kakade फॅमिलीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, मी गेले होते वरती कपडे काढायला, पण खूपच जोरात पाऊस झाला चालू, त्यामुळे कर कपडे मी ना तसेच लावून दिले आणि पुन्हा खाली आले. हे बघा, आज असं जोरात पाऊस चालू झाला आहे. बघितलं का? हा थोडा कमी झाला आहे, पण मी जेव्हा वरती गेली ती ना कपडे काढायला तेव्हा खूपच जोरात पाऊस आला, त्यामुळे मी कपडे वरतीच राहून गेली. आणि म्हणलं कपडे काढले असते मी, जास्त ओली झाली असल्यामुळे मी कपडे काढले नाही, कारण अगोदरच मी एक शॉर्ट टाकला बघा यूट्यूबवर, बरसात के मौसम में. तर मला आंघोळच करायची होती, त्यामुळे मी म्हणलं भिजली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आंघोळच करायची आहे. तर मग अगोदर मी भिजली वगैरे आणि एक शॉर्ट वगैरे काढला आणि मग कपडे वगैरे धुतले आणि कपडे वाळत घातले बघा. आणि कपडे वाळत घातल्याच्या नंतर मी म्हणलं की बाबा आता काय एक तास झाला कपडे वगैरे वरती वाळत घालून वगैरे, आणि आता पाऊस वगैरे चालू झाला तर पुन्हा जावं म्हणलं वरती कपडे काढायला, पण मग काय सर्दी वगैरे झाली तर मग काही खरं नाही म्हणलं. हे बघा इकडे आपला दादू वगैरे झोपला आहे झोक्यात. माझ्या मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण मी पूर्ण जो व्हिडिओ वगैरे करत आहे ना तो पूर्ण मी बॅक कॅमेऱ्यानं करत आहे, कारण माझा ना फ्रंट कॅमेरा पूर्णपणे खराब आहे. म्हणजे तसं वगैरे खराब वगैरे नाही आहे, पण त्याच्यामध्ये माती वगैरे गेलेली आहे, त्यामुळे ते व्यवस्थित वगैरे व्हिडिओ शूट होत नाही. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओ किंवा शॉर्ट वगैरे आहेत ना तर ते मी बॅक किंवा कॅमेऱ्यानेच करत राहते. मला खूपच अडचण येत असते, कारण कधी पण मी व्हिडिओ वगैरे करायला लागले ना तर लोकं म्हणतात की ही सेल्फी काढू लागली तर काय करू लागली म्हणून. पण आता लोकांना काय सांगायचं की मी जर सगळं करते ते बॅक कॅमेऱ्यानं करू लागली. तर अशी होती बघा माझी अडचण वगैरे. तर सकाळी बघा सा आपलं रुटीन, तर सकाळी सकाळी दादू चार किंवा पाचच्या दरम्यान उठत असतो आणि त्याला ना उठल्या उठल्या त्याला अगोदर आपल्याला खाऊ घालायला लागतं असतं, कारण मी त्याला खाऊ घालते बघा दहा साडेदहा वाजता, आणि तो जाऊ झोपल्याच्या नंतर मग काय तीन पाच सहा तासानं उठत राहतो. त्याला मग आपण दूध काला किंवा अगोदरच मी रात्रीच्या टायमाला मिक्सरमधून ना पोळी बारीक केलेलीच असती, तर मी त्यासाठी मग दूध वगैरे गरम करते, दूध काला त्याला खाऊ वगैरे घालते. आणि बघा आपल्या सकाळचा झोपायचा टाईम वगैरे चालू असतो आणि त्यामध्ये ना आपले लहान लेकरं उठत राहते, पण काय करणार नाही का, लेकरं आहे तर आपण आहे. तर अशी माझी सुरुवात होती बघा. आणि सकाळी सकाळी मग नंतर मी सात वाजता चहा वगैरे केली. चहा झाल्याच्या नंतर मग पाणी वगैरे तापवलं, दा दादूची पाणी आंघोळ वगैरे केली. मग स्वयंपाकाचा राडा, कामाचं वगैरे राडा झाल्याच्या नंतर मग माझ्या मागे इस्त्रीचं वगैरे काम असतं, शर्टाची वगैरे इस्त्री मी यांची करून देत असते. नंतर मग आम्ही मी मी आणि दादूजी बाबा आम्ही सोबतच जेवण वगैरे लवकर वगैरे करत असतो. तसं नाश्ता वगैरे मला आम्ही नाश्ता वगैरे करतच नाही, सकाळी फक्त चहा वगैरे घेत असतो. सरळ डायरेक्ट सर्व दहा किंवा साडेदहा वाजता आम्ही जेवण वगैरे करत असतो. आणि साडेदहा वाजता कामाच्या निमित्ताने दादूचे पप्पा बाहेर वगैरे जाते. नंतर मग आम्ही दोघंजणच घरी राहत असतो. आणि मग मग नंतर माझं काम चालू होतं. तर काम काय, दादूला खाऊ घालणे, दादूची मालिश करणे, दादूला आंघोळ घालणे, मग नंतर दादूला आंघोळ घातल्याच्या नंतर दादूला झोपी घालणे आणि झोपी घातल्याच्या नंतर मग माझे काम आवरणे. तर बघा मित्रांनो, मला ना मला असं वाटत होतं की मी नेहमी एक वाजता व्हिडिओ अपलोड वगैरे करत जाईन किंवा शॉर्ट वगैरे आहे तर ते एक वाजता बनवलं जायचं म्हणून, पण ते नाही होते माझ्याकडून. कारण ए एका बाळाला सांभाळून घरातले काम करून ते पण एकटीनंच करायचं, तर ते सर्व मॅनेज होत असतं. पण मी वेळात वेळ काढून वगैरे एक दोन वाजता नक्की करत. तर बघा व्हिडिओ टाकायला म्हणजे तसा प्रॉब्लेम वगैरे काही जात नाही वगैरे, पण कधी काय काय होतं की आपण जेव्हा शॉर्ट वगैरे किंवा व्हिडिओ वगैरे क म्हणजे करत असतो तेव्हा आपण फ्रंट कॅमेऱ्यानं वगैरे करत असतो, बरोबर की नाही. किंवा मग आपल्याला जर लाँग व्हिडिओ वगैरे टाकायचा असलं तर आपल्याला एका म्हणजे मदतीची किंवा एका जणाची तरी गरजच लागत असते. तर इथे काय प्रॉब्लेम आहे, कारण इथे फक्त दोनच लेडीज आहे, ते आपण शेजारी वगैरे राहता आणि ते पण ओल्ड एज आहे, नवीन वगैरे काही नाही आहे, म्हणजे आपल्यासारखे नाही आहे ते. तर त्यांना पण काही वगैरे व्हिडिओ वगैरे करता येत नाही, ते मोबाईल वगैरे व्यवस्थित धरता वगैरे येत नसतो. आणि माझा असा प्रॉब्लेम होतो की माझा फ्रंट कॅमेरा खराब आहे, त्यामुळे मला असा मोबाईल वगैरे धरून बॅक कॅमेऱ्यानं सगळं शूट वगैरे करायला लागत असतं, तर खूपच अडचणी येत असतात. तर बघू लवकरच मोबाईल घेणार आहे नवीन. तर सुरुवात तर बघा, मी सुरुवात तर चांगली केलेली होती अगोदर पाच सहा महिने अगोदर वगैरे चॅनलची, पण मध्येच दोन महिने झाल्याच्यानंतर मग मी एक पैलवान आहे आणि माझ्या कुस्त्या चालू झाल्या जानेवारी महिन्यापासून. तर बघा मी फेब्रुवारी महिन्यापासून कुस्त्या चालू केल्या, तर त्या एप्रिलपर्यंत केल्या. म्हणजे दोन महिने मी यूट्यूबला गॅप वगैरे दिला, मला कोण व्हिडिओ अपलोड वगैरे झाले नव्हते, कारण मला पूर्ण टाईम भेटतच नव्हता. सकाळी कामं वगैरे आवरून वगैरे एक एक दोन वाजता मी बाहेर वगैरे निघायची, कारण आमच्या कुस्त्या वगैरे भरपूर अलग अलग ठिकाणी गावामध्ये व्हायच्या, तर मग आम्हाला कुस्तीच्या ठिकाणी लवकर पोचायला लागत असेल. तर कुस्त्या झाल्याच्यानंतर बघा संध्याकाळच व्हायची घरी वगैरे यायला. मग घरी आल्याच्यानंतर स्वयंपाक, मग थोडं दादूला बघणं, तसं आई वगैरे जवळ होती दादूच्या, तर थोडं मॅनेज वगैरे होऊन जायचं. पण माझा पूर्ण दिवस बाहेरच जायचं, त्यामुळे मला यूट्यूबला वेळच देता येत नव्हता. तर बघा दादू आता दोन वर्षाचा वगैरे झाला. तर त्यासाठी मी दोन वर्ष दोन वर्ष नाही चार पाच वर्ष लग्नाच्या नंतर चार पाच वर्ष किंवा दादू झाल्याच्यानंतर दोन वर्षापर्यंत होता कुस्त्या वगैरे खेळली मी. आणि आत्ताच ह्याच वर्षी कुस्त्या चालू केल्या. तसं मी लग्नाच्या अगोदर कुस्त्याच खेळत वगैरे होते आणि चार पाच वर्ष गॅप दिला. मग प्रॅक्टिस वगैरे पण कमी वगैरे झाली, कारण कमी म्हणजे खूपच कमी झाली, पाच वर्ष प्रॅक्टिसच नव्हती, बरोबर नाही. आणि मग ह्याच वर्षी कुस्त्या वगैरे चालू केल्या. आणि मला असं वाटलं की मी अजून चार पाच महिने कुस्त्या वगैरे करणार म्हणून, कारण पावसाळ्याचा सीझन चालू झाल्याच्यानंतर कुस्त्या वगैरे बंद होत राहत्या आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा चालू होत असत्या. तर प्रॉब्लेम काय झाला, एप्रिल महिन्यामध्ये माझी एका ठिकाणी कुस्ती वगैरे होती. तर एका पैलवानकडून, महिला पैलवानकडून ना माझ्या हाताला थोडंसं फ्रॅक्चर वगैरे, फ्रॅक्चर नाही पण माझी हाताची जी हड्डी आहे, ती जी हड्डी असते ना ती बाजूला होऊन गेली, म्हणजे बाजूला झाली, सरकली. तर खूपच म्हणजे हे झालं हाताला. दोन तीन महिने माझा सुधारलंच नाही. अजूनही तो हात वगैरे दुखतच असतो, पण त्याला थोडंसं मी थेरपी वगैरे करत वगैरे असते तर थोडासा बरं होत आहे. आणि पुढच्या महिन्यापासून माझ्या कुस्त्या पुन्हा चालू वगैरे होणार आहे, प्रॅक्टिस वगैरे चालू आहे तशी. तर गाईस, तुम्ही माझे व्हिडिओ जर पाहत असेल ना तर प्लीज सपोर्ट करा आपल्या चॅनलला आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा, लाईक वगैरे करा करा. Thank you so much, bye.